नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेंकडे इंडिया आघाडीचे नेतृत्व, ठाकरेंना दिल्लीत मोठी जबाबदारी. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. बातमी येते थेट देशाच्या राजधानीतून, दिल्लीतून आणि ती बातमी आहे मुंबईच्या राजकारणावरती. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांना पुन्हा मोठा दबदबा. उद्धव ठाकरेंना सर्वात मोठी दिल्लीत जबाबदारी. ठाकरेंसाठी आता इंडिया आघाडीचा सर्वात मोठं पद. मित्रांनो, बघूया सविस्तर या घडीची देशातील राजकारणातील सर्वात मोठी गडबड. मुंबई महापालिकेचं महाराष्ट्रातील जवळजवळ 27 नगरपालिका आणि देशातील उत्तर प्रदेश, बिहार, पंजाब या राज्यातील निवडणुकांच्या दृष्टिकोनातून आता उद्धव ठाकरे यांनी इंडिया आघाडीतील जबाबदारी अतिशय मोठ्या प्रमाणात वाढल्याचं सध्या बोललं जात आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना जरी महाराष्ट्रामध्ये फुल फॉर्ममध्ये नसली तरी सुद्धा महाराष्ट्राच्या इतर बाहेर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा झंझावात आणि ठाकरे यांचे हिंदुत्व आता इंडिया आघाडीला खूप महत्त्वाचं वाटत आहे. यावेळी ममता बॅनर्जी, अरविंद केजरीवाल यांसह समाजवादी पार्टी आणि नितीश कुमार या उत्तरेतील बहुतांश नेत्याच्या उद्धव ठाकरेंनी नेतृत्व भावतंय. यावेळेस शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पुत्राला म्हणजे उद्धव ठाकरेंना इंडिया आघाडीचं लीड करण्यासाठी पुढे बोलवलं जात आहे. यामुळे उत्तर भारतातील राज्यावरती इंडिया आघाडीनं आपला कब्जा करता येईल आणि ठाकरेंचं नेतृत्व महाराष्ट्राला तर मान्यच आहे, परंतु उत्तर भारतात देखील त्यांना मान्यता मिळेल या दृष्टीने इंडिया आघाडीची तयारी सुरू असल्याचं सध्या बोललं जात आहे. यावेळी उद्धव ठाकरे, नितीश कुमार यांनी बोलून सध्या नितीश कुमार इंडियातून बाहेर पडणार असल्याची सर्वात मोठी घडामोडी देखील समोर येत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा चेहरा इंडिया आघाडीला सर्वात महत्त्वाचा वाटतोय. आगामी 2 दिवसामध्ये नितीश कुमार आपली भूमिका जाहीर करून राज्याच्या नव्या देशाच्या राजकारणात मोठा भूकंप घडवतील. या पाठीमागे उद्धव ठाकरे यांची भूमिका खूप महत्त्वाची असेल. मित्रांनो, याचमुळे राज्यासह देशाच्या राजकारणात खूप मोठी घडामोड घडून उद्धव ठाकरेंना इंडिया आघाडीचं नेतृत्व करण्याची संधी मिळणार आहे. मित्रांनो, याबद्दल काय आपल्या प्रतिक्रिया? उद्धव ठाकरे देशाच्या राजकारणात जातील का फक्त महाराष्ट्रात राहतील? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.